गझल आता आणि परत एक कविता. जेवढ्या जमतील तितक्या काढल्या, जेवढ्या जमतील तितक्या काढल्या, एकमेकांच्या उणीवा काढल्या. <laughs> जेवढ्या जमतील, नात्यामध्ये होतं, रिलेशनमध्ये, मित्रांमध्ये होतं, पण हे कुठेही होणार आहे, राजकारणामध्ये तेच होतंय. जेवढ्या जमतील तितक्या काढल्या, एकमेकांच्या उणीवा काढल्या, ठेवल्या काढायच्या गोष्टी जुन्या, ठेवल्या काढायच्या गोष्टी जुन्या, आणि ज्या ठेवायच्या त्या काढल्या. <laughs> ठेवल्या काढ ठेवल्या काढायच्या गोष्टी जुन्या आणि ज्या ठेवायच्या त्या काढल्या. काढल्या जागून लाटा रात्रभर, काढल्या जागून लाटा रात्रभर, मग दिवसभर त्यात होड्या काढल्या. काढल्या जागून लाटा रात्रभर, मग दिवसभर त्यात होड्या काढल्या. वेदनेची वाढली होती नखे, वेदनेची वाढली होती नखे, त्यामुळे खपल्या मनाच्या काढल्या. वेदनेची वाढली होती नखे, वेदनेची वाढली होती नखे, वेदनेची <laughs> वाढली होती नखे, त्यामुळे खपल्या मनाच्या काढल्या. मस्करी केली स्वतःची खूपदा, मी स्वतःच्या खूप काड्या काढल्या. मस्करी केली स्वतःची खूपदा, मी स्वतःच्या खूप काड्या काढल्या. पसरले काटे किती माझ्या पुढे, पसरले काटे किती माझ्या पुढे, त्याच काटातून वाटा काढल्या. आणि शेवट शेर या गझलेतला असला आहे, त्यात त्याच काटातून वाटा काढल्या. संशयाने पाहिले नात्यास तू, संशयाने पाहिले नात्यास तू, गोधडी उसवून चिंध्या काढल्या. संशयाने पाहिले नात्यास तू, गोधडी उसवून चिंध्या काढल्या. जेवढ्या जमतील तितक्या काढल्या, एकमेकांच्या उणीवा काढल्या. आणखी एक गझल आहे की पटणार नाही, नवीन, जुनी तुम्हाला पाठ झाले म्हणून जुनं ऐकवणार काय. मागची वाचून पाने रात्रभर, मागची वाचून पाने रात्रभर, जागले मन दीड शहाणे रात्रभर. मागची वाचून पाने, न ला न आहे फक्त, स्वर याला सौती काफिया म्हणतो, न ला न लावणं. मागची वाचून पाने रात्रभर, जागले मन दीड शहाणे रात्रभर. लागली होती तलफ सिगरेटची, लागली, हा शेर मित्रावरून लिहिला होता. लागली होती तलफ, नाही मी बाकीच्या गोष्टी ह्या नाही, लागली होती तलफ सिगरेटची, हिंडलोस आ मागची वाचून पाने रात्रभर, जागले मन दीड शहाणे रात्रभर, लागली होती तलफ सिगरेटची, हिंडलो सगळी दुकाने रात्रभर.
लागली होती तलब सिगरेटची. हिंडलो सगळी दुकाने रात्रभर, एकमेकांचे खिसे सांभाळले, एकमेकांचे खिसे सांभाळले, जागलो आपण क्रमाने रात्रभर. फोड माझ्यासारखा टाहो कधी, फोड माझ्यासारखा टाहो कधी, रड कधी माझ्याप्रमाणे रात्रभर. फोड फोड माझ्यासारखा टाहो कधी, रड कधी माझ्याप्रमाणे रात्रभर. मी शरीराने जवळ असतो तुझ्या, मी शरीराने जवळ असतो तुझ्या, भरकटत असतो मनाने रात्रभर. मी शरीराने जवळ असतो तुझ्या, भरकटत असतो मनाने.